बाहेर या, थोडस बाहेर या. एक बॉल अजून जिंकण्यासाठी 3 धाव संख्येची गरज आहे. इथून पुढे
बघितलं असेल साले ग्रामपंचायत प्रीमियर लीगचा दिवस दुसरा. तर आत्ता आपण आलो आहे ग्राउंडवर, दुसरा दिवस चालू झालेला आहे. तर आज पहिलीच मॅच आहे आज पण. तर बघितलं असेल काल पण पहिलीच मॅच झाली. तर आता आपण ग्राउंडवर आलो आहे. तर ग्राउंडवर बघितलं असेल प्रॅक्टिस चालू आहे. तर इकडून डीजेवाले वगैरे आलेले आहेत, आता सुरू होईल थोड्या वेळातच. तर पंच वगैरे आलेत. तर सकाळ सकाळच धुका आहे, 9ची मॅच आता झालेत भाऊ, 9:30ला चालू होईल मॅच. बघूया आता. प्रॅक्टिस चालू आहे आमच्या प्लेअरची. तर यश, काय बोलाल तुम्ही? काल मॅच हारलात तर आज काय कराल?
काय नाही, ट्राय करू फुल जिंकण्याचा अजून.
आणि हे आमचे समोर टीम आहे असणारी टीम, आता बघूया काय करते. तर बघूया आपण ग्राउंडवर जाऊया. ग्राउंडवर प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिसचे फुल प्रॅक्टिस. तर आता आपण बघूया काय करणार आहेत. दिवस दुसरा असेल.
21 धावसंख्येची गरज आहे.
इकडे मॅच चालू आहे. तर आता आपण आलो आहे मॅच, आम्ही पहिलीच मॅच म्हणजे पहिलीच मॅच आम्ही हारलो.
नवीन बॅटर आपण पाहतोय दाखल होताना पाहायला मिळतील. शैलेश आपल्याला दाखल होताना पाहायला मिळत आहेत. अगदी 6व्या क्रमांकावरती ते बॅटिंगसाठी दाखल तर झालेत.
आता पुढच्या वर्षी डायरेक्ट खेळू शकतो. दोन मॅच हारलो लगातार, काल पण हारलो आज पण हारलो.
अद्यापपर्यंत 4 विकेट गेल्यात.
आता तर आता जातोय घरी, थोडा फ्रेश वगैरे होऊन येतो.
बॅटिंग करणारा संघ कोशिंबे वॉरियर्सच्या टीमच्या माध्यमातून
तर आत्ताची मॅच बघितली असेल कशी चालू आहे.
शैलेश तर आले आहेत. अलॉंग the कार्पेट खेळण्याचा प्रयत्न टीम मध्ये आपण पाहतोय.
तर आपल्याला आता इकडे पारस ढाकोल भेटला आहे, बघितलं असेल पारस ढाकवल.
प्रोटेक्शन ठेवलं गेलं, फिल्डिंग करतील तोपर्यंत आपण पाहतोय सिंगल इथून पुढे आपल्याला अर्जित होताना पाहायला मिळेल.
तर पारस ढाकवलला घेतला आहे. तर पारस ढाकवल, तुला आपल्या व्हिडिओबद्दल काय वाटतं?
सिंगल डबलने देखील पार्टनरशिप पुढे न्यावी लागणार, कारण का
ब्लॉगमध्ये काय वाटतं तुला?
तर मित्रांनो, आपल्या Avinash Dhakwalला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्ही जास्तीत जास्त ब्लॉग बघायला विसरू नका.
विकेट इथून पुढे आता पहिल्या 4 गेल्यात. परंतु निखिल अजूनही खेळपट्टीवरती आहेत.
याचा खूप चांगला ब्लॉग बनवतो दादा.
निखिलकडे आपण पाहतोय खूप सारा क्षमता आहे. त्यांच्या बॅटमधून एक चौकार, एक चांगला बघितलं स्ट्रोक सिलेक्शन आपल्याला पाहायला मिळालं होतं.
तर बघितलं असेल इकडे मॅच चालू आहे, मॅचचा आनंद घेतो आम्ही.
त्यामुळे आता
मॅचचा आनंदाचा बघितला असेल किती आहे,
हा आमचा पोपट.
कोशिंबे वॉरियर्सच्या टीमच्या नजरा निखिलकडे असतील मिळतोय, कारण का ज्या वेळेला पाट अगदी आपण पाहतोय जमिनीला प्रस आली होती आणि त्याचा तो आवाज असावा ते अंपायर्सने इथून पुढे दर्शवलं गेलंय.
मॅच चालू आहे इकडे. तर बघितलं असेल इकडे आज आम्ही संजयजी सर बोलवले तिकडे. संजयजी सर बघितलं असेल कॉमेडी इकडे वगैरे बसले असे. तर सर्व इकडं डीजे ऑपरेटर तर बघितलं असेल इकडे मॅच बघितली असेल इकडं not out दिलेला आहे अंपायरने.
चला, तो विनंती असणार थोडीसा घाई करा. फायनल आहे त्यामुळे वेळही खर्च होणार आहे संध्याकाळच्या सत्राच्या मॅच मध्ये, त्यामुळे इथून पुढे आपण थोडीशी घाई करा.
तर आता गेम बघितलं असेल
सफेद मैदानाच्या आतमध्ये इथे पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होईल.
आत्ताची याच्यानंतरची मॅच
डॉट बॉल तर आलाय, षटकातील पुढचा बॉल.
जिलेबी सिद्धेशची मॅच आहे.
हो, या वेळेला पुन्हा एकदा ऑन साईडला आपण पाहतोय
हरले तुला धोका आहे का नाही? बंद करतो.
तर सिद्धेश आता काय करत बघूया आता.
डीप मध्ये खेळाडू आहेत, फिल्डिंग चांगली केली आहे.
इकडं मयूर माणगावमध्ये आलो होतो.
पुन्हा एकदा जास्त
तर बघितलं असेल ट्रॉफिक माणगावमध्ये योगेश ड्रायव्हर आहे आमचा. माणगाव किती रोज रोज बघावं तर ट्रॉफिक. तर बघितलं असेल ट्रॉफिक माणगावमध्ये. तर योगेश ड्रायव्हर बघूया काय करता आता. इकडून शॉर्टकट मारलेला आम्ही.
तर मच्छी डायरेक्ट मच्छी मार्केटला जातोय मच्छी घ्यायला. तुमची मॅच आहे आणि मॅच प्रवीण चव्हाण इकडे खेळायला.
काय बोलते?
बघितलं असेल माणगावमध्ये प्रवीण चव्हाण.
सार्थक होता ना.
तर बघितलं असेल माणगावमध्ये ट्रॉफिक.
जय जयकारा स्वामी हमारा. आज पण नको बोलूस पिल्लू, आज पैसे नाही तुझ्याकडे. आज आहेत ना? उद्या आहे का? दादा कॉस्टेला जाऊन येतो. कसलं ते लेटर घेऊन यायचे, पैसे भेटतील का? बॅनर लावायचे आहेत. संध्याकाळी बघू. काय कसं काय हरलं तुम्ही अविनाश? हे काय घडतंय तुमच्या आयुष्यात?
आम्ही आता हारलो, आम्हाला 40च run झाले पहिल्या मॅच.
<laughs> हे ब्लॉग मी टाकील.
एक नंबर गाडी आहे रे.
प्रवीण चव्हाण काय बोलताय तुमची तिकडे टीम? इकडे वैष्णव साठे इकडे बघितलं असेल माणगावमध्ये संघ मालक.
वैष्णव
आम्ही इकडे माणगावमध्ये आलो आणि प्रवीण चव्हाण तिकडे मॅच चालू आहे आणि इकडे कामावर जात आहे.
में राहतो.
म्हणजे आता संघ मालकाला सांगायला लागेल 3 वर्ष याला बसवा, कारण कोण आलाय बोल ना असं.
अरे 20,000 पगार, कधी पण कामाचा कधी पण घरी जा.
तर बघितलं असेल माणगावमध्ये ट्रॉफी किती आहे. इकडे योगेश वंडर बॉय, तर इकडे प्रवीण चव्हाण. आता पुढे बघू अतिशय
बीएफ असेल का ना रे योगेश? हा
आली बघ, आली बघ, आली बघ.
कामाचं, मग कामाचं काय प्रवीण, मग कामाचं.
मग कामाचं
मॅच गेली, मॅच गेली कुठं?
जीव निसा तळमळतोय उगाच आता.
कॅप्चर कॅप्चर ह्याच्यामध्ये
कोण आहे दाखव ना.
अख्ख्या गावात नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नसेल तुझी.
कोण आहे पण?
नाही
अरे सांग कोण आहे. फोटो दाखवणार आहे मला, म्हणतो वेळ आले फोटो दाखवतो. आता कधी येते वेळ काय माहिती.
काय तर फक्त पाठचा बॅक साईड दाखवत आहे. त्याला काय शरम वाटते आपल्याला काय दाखवायला पूर्ण चेहरा?
फ्रंट साईड बघितलीस तू?
बघितली मी बॅक साईड, साडीवर front side पण बघितली, फ्रंट साईड चेहरा नाही बघितला फक्त.
Front side, front हा
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
असं चेहरा पाहिजे फक्त. बघ
वाईट रे वाईट, भले वाईट रे. माणगावमध्ये ट्रॉफिक आणि त्यात इकडे योगेश वंडर बॉय.
हे चला भाषा झाला.
ए चला जा.
आता प्रवीण चव्हाण संघ तुम्ही जिंकवलात आणि आता बघा.
मी काय बोलतोय, काळजी घे स्वतःची.
तर माणगावचा मार्केट, माणगावचा मार्केट. योग्या कुठे टाकतेस तू? आपला बाजार माणगाव अशोक दादा साबळे कॉलेजच्या बाहेर.
ऐका ना, मागणार काही कोण केलंच ना.
कोण बोलवते? रोहित शेठ काय बोलताय? तर अशोक दादा साबळे बघितलं असेल, कॉलेज माणगावमध्ये, कचेरी रोड माणगावमध्ये फुल ट्रॅफिक. आणि बघितलं असेल आम्ही जर माणगावमध्ये आलो तर आता जातोय व्ही मार्टमध्ये, योगेश सोबत व्ही मार्ट. तर आम्ही माणगाववरून निघालो आता, बघितलं असेल ग्राउंडवर. आता डायरेक्ट बघूया कुठे निघतोय, जातोय डायरेक्ट ग्राउंडवर. आता बघू मार्केट माणगावचा. तर बघितलं असेल त्यांनी आता योगेशने घेतलेले आहे, त्याला काय जाऊ दे, सुधारणार नाही. तर बघितला असेल माणगाव ट्रॉफी. कृपया माणगावमध्ये कधीही सुधारणा होणार नाही आहे.
किटकॅट आहे, किटकॅट आहे, माझी फेवरेट किटकॅट आहे.
तर आम्हाला गिफ्ट भेटलेला आहे इकडं माणगावमध्ये. यासाठी माणगावात आलो होतो आम्ही. तर बघितलं असेल काय गिफ्ट भेटलाय. आता ट्रॉफिक तर आहे इकडे, वन साइड ट्रॉफिक चालूच आहे शनिवार रविवार. किती आहेत, किती आहेत किटकॅट? तर बघितलं असेल आता आम्ही किटकॅट खातो. किटकॅट गिफ्ट भेटला इथं, गिफ्ट न्यायलासाठी आलो होतो माणगावमध्ये. तर आणि त्या ट्रॉफिक ग्राउंडवर आलो आता आम्ही. आणि विनर संघ बघायचा असेल तर तुम्हाला बघा, विनर संघ तुम्हाला दाखवतो. जय मल्हार तिलोरे संघ क्वालिफाय झालेला संघ <laughs> बघितला असेल इकडं, जय मल्हार तिलोरे डगआउट. तर बघितलं असेल इकडं नाश्त्याची सोय केलेली आहे संघ मालकाने, अंडा पाव. तर बघितला असेल अंडा पाव इकडं बघितलं असेल. गेम चेंजर बॅट्समन तर नाश्ता वाटताना इकडं.
ए रोहन ये.
आणि हा बघ इकडं अंडा खाणार.
मया झाला एक दे.
किती खाल्लंस
हा दुसरा आहे.
अजूनपर्यंत? याचा दुसराच आहे. इथं विशाल नाश्ता देत आहे.
कमलेश ढाकवल.
ते जय मल्हार तिलोरे संघाचे क्वालिफाय झालेला संघ काल. तर आज काय तुम्हाला क्वालिफायर मध्ये
आज आम्हाला माहित नाही.
आज काय माहिती नाही.
दोन दिवस इन मध्ये नव्हतो.
मग आज तरी इनमध्ये घेतील काय तुला?
नाही काय माहित, घ्यायलाच पाहिजे.
आज तरी इनमध्ये घेतील काय तुला?
नाही घेतलं तर परत येणार नाही. नाही घेतलं तरी चालेल आम्हाला.
सहज सोप्या रीतीने पूर्ण देखील केली आहे. एका धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसावली जाऊन धावून पोहोचेल ती 12 या आकड्यावरती.
कितवा कितवा <laughs>
12 धावा धावफलकावरती लगावलं जातात. चांगले क्रिकेट मैदानाच्या आणि आमदार साले ग्रामपंचायत क्रिकेट
आले आले स्वागत रोहन अंडा पाव.
टीम फायनल मध्ये जाणारा पहिला संघ जय मल्हार तिलोरे, अभिनंदन. वेळेला जय मल्हार तिलोरे या टीमचा म्हणजे मॅच बघण्यासाठी किंवा कॉमेंट्री करण्यासाठी असतात, त्या वेळेला खूप पाठीराखे असतात.
अथर्व डीजे सोबत बसलोय, बघितलं असेल अथर्व सोबत बसलोय, अथर्व डीजे ऑपरेटर. तर बघितलं असेल आता आपण बसलोय डीजे ऑपरेटिंग करायला.
एकंदरीत मला वाटतं सगळं गाव तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी येत असतो, त्यामुळे जे सपोर्टर्स आहेत, जे गाववाले आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल?
तर अथर्व मला शिकवतोय डीजे ऑपरेटिंग कशी करायची. आज काय मॅच हारलोय तर आम्हाला डीजे ऑपरेटिंगचा इथे चान्स दिला आहे.
मला एवढंच सांगू शकतो, या सीझनमध्ये खूप चांगली एवढी चांगली बॅटिंग बघायला मिळते.
तर जेवायला गेलं तर बघितलं असेल. अथर्व तुला कसं वाटतं डीजेबद्दल, कसा आवाज आहे डीजेचा?
तर पुढच्या मॅचमध्ये देखील खूप साऱ्या धावा या मॅचमध्ये मिळतात आणि कॅश प्राईज काही आहेत, आपण देऊयात.
खतरनाक आहे. तर बघितलं असेल ऑपरेटिंग आता जय मल्हार तिलोरे फायनलसाठी गेलेले आहे आणि इकडे कमिटीसाठी फॅन लावलेला आहे.
अमित शेठ आपण या. यस, महेशसाठी 300 रुपयाचा कॅश प्राईज इथून पुढे आलेला आहे. मी विनंती करेन अमित शेठ ढाकवल यांच्या आपल्या शुभ हाताने आपण देऊयात तो 300 रुपयाचा कॅश प्राईज आणि एकाच वेळेला इन्व्हाइट करूयात.
तर कमिटी मेंबर इकडे बसलेले आहे. तर वेळा बघितलं असेल
नानी आपण या मंगेश, या मंगेशसाठी 200 रुपयाचा कॅश प्राईज.
तर डोक्याने सोबत बसलोय.
साहिल ढाकवल आपण देखील या.
तर बस रे.
साहिल ढाकवल कुठे असाल आपण या लगेच.
बघ आता बघितलं असेल क्रॅश 100 रुपये
चांगला खेळ त्यांचा देखील पाहिला. आणि साहिलसाठी 400 रुपयाचा कॅश प्राईज.
साहिल दाखवल.
साहिल आपण जॉईन करा.
तर बघितलं असेल इकडे आता दुसरी मॅचला चालू झाला.
400 रुपयाचा कॅश प्राईज. मॅच जरी हारला पण
रक्कम देणे शुभेच्छा आणि थेट मैदानामध्ये घेऊन जातोय.
इकडे संजयजी सर इकडे बघितलं असेल. तर आता आपण डीजे दुसरी मॅचला चालू झालेली आहे.
तिथे जर पाहायला गेलं तर आधीची मॅच फार महत्वाची होती आणि त्या मॅच मध्ये मात्र जय मल्हार तिलोरेने आपल्या नावावर देखील केले.
मॅच पुढची मॅच चालू झालेली आहे. इकडे संघ मालक
आपल्या नावाचा डंका, आपल्या नावाचा ब्रँड सातत्याने कायम देखील ठेवला आहे. तिकडे आपण पाहतोय चालू असलेल्या मॅच, एका बाजूला कोशिंबले वॉरियर्स आणि दुसऱ्या बाजूला सानिध्य 11 ही मॅच देखील आपण पाहतोय.
अनिलजी पवार बघितलं आता आपण दुसऱ्या मॅचला कमिटीचे सर्व सर्व म्हणजे कार्यक्रम चांगले करणारे आपले कमिटी मेंबर सर्व.
पहिला बॉल पाहायला, सॉरी, दुसरा बॉल पाहायला मिळतोय. पहिल्या बॉल मध्ये तिकडे गोलंदाज आहेत शुभम बक्कर, तर ऑन साईडला आपण पाहायला मिळतील आपल्याला सलामीला आलेली जोडी आदित्य आणि यश अशी जोडी मैदानामध्ये आपण पाहतोय.
इकडे आयोजन बदला असेल कसं आहे. तर सर्व किलबिल पार्टी आमची जय मल्हार तिलोरे संघाचे. आता बघितलं असेल सर्व अथर्वडीचे.
पहिल्या बॉलवरती एक धाव आले त्या ठिकाणी आणि धावाचा श्री गणेश देखील केलाय.
तर आता फॅन फॉलोइंग माहिती इकडे मयुरेश डाकवल वगैरे आता बघितलं असेल.
दुसरा बॉल डॉट देखील आलाय.
तर हा संघ माझा हरलाय तर नाराज आहेत सर्व.
प्रवीण करंगडे, आपण 200 रुपयाचा गणेशसाठी जे 200 रुपयाचा प्राइज लगायला येतो.
तर आता बघितलं असेल इकडे सर्व संघांमध्ये चल तिलोरे डगआउट बघितलं असेल, फायनलसाठी पात्र झालेली टीम जय मल्हार तिलोरे संघाचा आयकॉन मृणाल बेंदवडे.
प्रीमियर लीग 2026च्या वतीनं 18 बॉल जिंकण्यासाठी 17 धावांची गरज आहे. 17 धावा जिंकण्यासाठी काही ट्रॅक वरती नवीन
तर तुम्हाला काय वाटतंय
आता डायरेक्ट फायनल थेट.
ट्रॅकवर तुम्हाला पाहायला मिळतील.
फायनलमध्ये गेलात तर?
काय नाही, चांगलं वाटतं आता 4 वर्षात गेलोय.
पुन्हा एकदा स्वतःवरती विश्वास दाखवलाय,
तर बघितलं असेल आयकॉन.
एक्सपिरियन्स चांगला आहे.
पुस्तकांवरती विश्वास दाखवलाय, प्रसारण केले मध्ये
तर इकडं संध्याकाळी धमाल असणार आहे.
भक्कम आपल्याला पाहायला मिळत आहेत.
इकडं शाहीर ऑलराऊंडर कमलेश डाकवल बघितलं असेल.
18 मध्ये 17.
पहिल्याच बॉल वरती आपण पाहतोय कॅच करण्याचा प्रयत्न तर राहिला होता, परंतु कॅच ड्रॉप झाली आहे.
फिल्डिंग बघितली असेल तिकडं. इकडे सूरज ढाकवल मॅचचा आनंद घेताना, तिलोरे संघाचा मॅचचा आनंद घेताना आणि इकडे रोनक ढाकवल मॅचचा आनंद घेताना, रोहन बेंदुगडे मॅचचा आनंद घेताना इकडे.
कॅच ड्रॉप होताना खूप बाहेरचा दिशेने मार्गस्थ होताना पाहायला मिळाला.
आता इकडे फायनलसाठी खेळणारी टीम.
व्हाईट बॉल समोर इथून पुढे येताना पाहायला मिळेल. धावा हळूहळू कमी व्हायला.
फायनल डे मॅच बघितला असेल इकडं, फायनल डे मॅच. तर फायनल डेचा मॅच चालू आहे आता, बघितलं असेल फायनल डेचा.
चला सगळे प्रेक्षकांना विनंती असणार, आपण जिथे कुठे बसला असाल आपण लगेच उभं राहायचंय.
तर बघितलं असेल इकडं साले संघाचे मयूर भोनकर आयकॉन, तिलोरे संघाचे
इथून पुढे आपण प्रथमतः राष्ट्रगीत घेणार आहोत, त्यामुळे विनंती असेल प्रेक्षक वर्ग चला बसण्याचे कुठे आपण उभं राहा.
साले एक्सप्रेस मयूर भोनकर आणि इकडे सर्व साले संघाचे पाठीराखे.
कॅप आपण जर डोक्यावरती घातली असेल तर आपण रिक्षा आपल्याला पाहायला मिळेल.
तर बघितलं असेल, तर बघितलं असेल इकडं कसं झालंय फायनल डेचा.
एका साईडला टीम जय मल्हार तिलोरे आणि त्यांच्या अगेन्स्ट खेळणारा संघ आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे सानिध्या एंटरप्राइजेस 11 साले अनिलजी नवगणे साहेबांच्या शुभ हाताने टॉस होतोय.
संजयजी सर बघितलं असेल इकडे कॉमेडी चालू आहे. तर बघितलं असेल पंच आपले आणि तिलोरे संघाचा आयकॉन, तिलोरे संघाचा आयकॉन, आयकॉन आयकॉन आयकॉन, दोन दोन बॅटी लावून पण आयकॉन बघितला असेल.
यस, टॉस कोणाच्या बाजूने गेलाय? सानिध्या एंटरप्राइजेस 11 साले या टीमच्या बाजूने टॉस गेलाय आणि प्रथमतः डिसिजन.
इकडेच पंच आपले, पंच न्यू पाठीराखे बॉल, पहिलाच बॉलला
पहिल्याच बॉल वरती आक्रमण करायचं होतं, तिथे आपण पाहतोय कॅच ड्रॉप झाली आहे आणि पहिल्या बॉल वरती आपल्याला इथून पुढे सिंगल येताना पाहायला मिळेल.
तिलोरे संघाचे पाठीराखे आज आता आपल्या संघासाठी सपोर्ट करत असताना फायनल डे आज ग्रामपंचायत प्रीमियर लीग.
डाऊन ट्रॅक वरती षटक क्रमांक पहिला हाताळण्यासाठी सार्थक कदम आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच्या नावाची चर्चा संपूर्ण स्पर्धेमध्ये राहिली आहे.
तर फायनल डे बघूया आज कसं जातंय. तर बघितलं असेल फायनल डे आज इथं छाता लावलाय आम्ही इकडं.
खूप साऱ्या विकेट ज्यांच्या नावावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशा गोल 2 मध्ये 4 ची गरज असताना आपण पाहतोय डीप मध्ये आहेत खेळाडू, फिल्डिंग केली आहे. दुसरी धाव, दुसरी धाव, दुसरी धाव नाही झाले कंप्लीट.
आउट आउट आहे.
OUTRRRR खतरनाक.
वा, जसा सामना पाहिजे हवा होता ना तसाच तमाम क्रीडा रसिकांसाठी आज मात्र या फायनलच्या मॅच मध्ये मेजवानी संजय सर पाहायला मिळते. जबरदस्त हृदयाचे ठोके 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 वाढवणारी ही मॅच. एक बॉल आणि जिंकण्यासाठी अजून देखील पाहिलं तर 3 3 धावांची आवश्यकता आहे.
जय Malhar Tilore.
या सामन्यामध्ये ट्विस्ट अजून देखील आहे संजय sir.
Come on DJ, एक गाणं वाजून टाका.
Final match, final match,
पहा तिलोरकरांनी तर जल्लोष करायला सुरुवात केली आहे, परंतु थांबा, मॅच अजून संपली नाहीये. चला बाहेर या, थोडस बाहेर या. एक बॉल अजून जिंकण्यासाठी 3 धाव संख्येची गरज आहे. इथून पुढे आता साले आपण पाहतोय पलटवार करणार का? 1 मध्ये 3 अजूनही हव्या आहेत.
वा, काय मॅच आपल्याला पाहायला मिळते आजच्या दिवसातील हाय व्होल्टेज मुकाबला, टाईट टाईट मॅच मला सर पाहायला मिळते.
final match, एक बॉल 3 एक बॉल 3, एक बॉल 3 आणि मॅचचा थरार बघितला.
टाईट मॅच होईल का फाईट दोन संघाची? एक बॉल आणि 3 धावा केल्या जातील का, धावा रोखल्या देखील जातील अशी परिस्थिती मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. सर्व खेळाडूंना विनंती आहे, बॉल जेव्हा कंप्लीट होईल त्यावेळेलाच मैदानामध्ये देखील जायचं आहे.
एक बॉल 3, मॅच रंगली, मॅच रंगली.
धन्यवाद. तर नंतर पाहायला मिळते संजय सर, काय मॅच आली आहे फायनलचा आणि अंतिम सामना. आज मात्र पाहिले तर एका बाजूला सानिध्य एंटरप्राइजेस, तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय जय मल्हार तिलोरे.
क्लिअर देऊन झाल्याशिवाय जाऊ नका.
एक बॉल आणि 3 धावांची आवश्यकता असताना
एवढी वाट कुठं काढायची, जवळ घे.
एक मध्ये 3 बनवायचे आहे.
बॅट
तिथून पुढे आपण पाहतोय आता फिल्डिंग कशा पद्धतीने सेट केली जाईल. त्यास विनंती असणार आहे सगळेच खेळाडू, सगळेच प्रेक्षक वर्ग, जोपर्यंत बॉल डेड होत नाही, जोपर्यंत धावा कंप्लीट होत नाही तोपर्यंत कोणी आतमध्ये जायचं नाही.
गेम चेंजर.
जोपर्यंत पूर्ण मॅच कंप्लीट होत नाही तोपर्यंत कोणी आतमध्ये जायचं नाही आहे. कारण का स्पर्धा आपण सुखरूप पार पाडली आहे.
सगळ्यांनी
शेवटचा बॉल इथून फक्त बाकी असणार आहे, त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे 1 मध्ये 3.
फायनलचा एक बॉल 3, एक बॉल 3, एक मध्ये 3.
सर काय जबरदस्त मॅच आपल्याला पाहायला मिळते. इंटरेस्टिंग मॅच, आजचा दिवस गोड करणारी ही मॅच आपल्याला पाहायला मिळते. वा, काय मॅच आपल्याला पाहायला मिळाली. चांगली दर्जेदार स्पर्धा आणि दर्जेदार स्पर्धेमधील ही दर्जेदार सामना देखील आपल्याला पाहायला मिळतोय. काय बॅटिंग बॉलिंग झाली आहे. एकामेकासमोर आमने सामने असताना सानिध्य एंटरप्राइजेस आणि जय मल्हार तिलोरे संघ मात्र आपल्या दोन्ही संघातील खेळाडूने मात्र खेळ मात्र सातत्याने भरताना आणि हल्ला प्रति हल्ला, वार प्रतिवार मैदानाच्या आतमध्ये करताना देखील आपल्याला पाहायला मिळतात. ऑन स्ट्राईक आपण पाहतोय, ऑन स्ट्राईक फलंदाज देखील आपण पाहतोय मीर. नंतर आपण जर पाहायला गेलं ना तर गोलंदाजी मार्कवरती अर्थातच आपण पाहतोय अंगद.
चला एकदा सगळ्यांना आपण विनंती करूया, ही स्पर्धा आवडली असेल तर टाळ्यांचा गजर आपण करूया. 1 बॉल 3, 1 बॉल 3 ची गरज असताना आपण पाहतोय होते की नाही ते बघावं लागणार.
बॉल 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 बॉल.
आणि नाही what a match. अभिनंदन डीजे.
विजयी संघाचे खूप खूप अभिनंदन, पराभूत संघाला खूप खूप शुभेच्छा.
जल्लोष जल्लोष फायनल. Game changer, game changer.
एक ओव्हरला 4 run देणारा बॉलर आमचा जय मल्हार तिलोरे संघाचा. गेम चेंजर आणि तिलोरे संघ फायनल मध्ये गेम चेंजर. अभिनंदन. जय मल्हार तिलोरे final final final.
सार्थक सार्थक बोले मॅच. सोलो पुरा बघ. अंगदला पण घे, अंगदला पण घे, अंगदला पण घे.
Game changer, game changer. Final संघ आणि गेम चेंजर, गेम चेंज संघ विन. फायनल मध्ये फायनल मारलेली संघ जय मल्हार तिलोरे. तर बघितलं असेल,
लाईटची व्यवस्था करायची स्टेजवर.
नाद नाही करायचा.
आणि
काय काय बोल बोल, नाद नाही करायचा नाद.
चारही टीमनी लाईनअप मध्ये उभं राहायचे समोर. जे नंबर पात्र झालेले चार टीम मान्यवरांनी जे आपल्या पाच गावामधले जे मंडळी आहेत त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
माझ्या पण उडाला काय? बघितली असेल कशी झाली 1 बॉल 3 ची मॅच फायनल.
आप्पा सांगले. आणि इतरत्र ज्या खुर्च्या
फायनल तर बघितलं असेल फायनल फायनल जय मल्हार तिलोरे संघ. आता.